पुण्यातील शांत गल्ली, पण दररोज तिथे एका तरुणाच्या घरी येत होत्या परदेशी तरुणी. दररोज वेगवेगळ्या देशातून, कधी रशिया, कधी थायलंड, कधी नेपाळ, पण त्या येत होत्या एका साध्या मध्यमवर्गीय तरुणाच्या घरी. लोक पाहायचे, कुजबुजायचे, हा कोण आहे रे हा मुलगा? दररोज परदेशी मुली येतात पण जातात. शांतपणे घरात नक्की काय होतं? कधी दुपारी, कधी संध्याकाळी टॅक्सी थांबायची, सुगंधी परफ्यूम हवेत दरवळायचा आणि काही तासांनी तीच गाडी परत निघायची. खिडक्या कायम बंद, पडदे ओढलेले आणि आत काय होतं याचा कुणालाही थांगपत्ता लागत नव्हता. काही दिवसांनी परिसरात कुजबूज वाढली. घरात येणाऱ्यांमध्ये फक्त मुली होत्या, पण त्या कधी बाजारात दिसायच्या नाहीत ना कोणाशी बोलायच्या. त्या शांत गल्लीत रात्री कधी गाडी थांबायची आणि हलक्या पावलांनी काही जणी आत शिरायच्या. लोक म्हणायचे, कदाचित शूटिंग चालतंय, पण शूटिंगचा एकही कॅमेरा दिसला नाही. एक दिवस मात्र गोष्ट वेगळी वाटली. शेजारी असलेल्या वृद्धांना सांगितलं, काल रात्री 2 वाजता घरातून किंचाळण्याचा आवाज आला. मी बाहेर आलो, पण लगेच लाईट बंद झाली. ही माहिती थेट पोलिसांपर्यंत पोहोचली. गुप्तपणे निरीक्षण सुरू झालं. दररोज नवीन मुली, वेगवेगळ्याच गाड्या आणि वेळाने येणारे अनोळखी लोक, पण कुणाच्याही नजरेला चेहरा ओळखीचा नव्हता. 3 दिवस निरीक्षण केल्यावर पोलिसांनी अचानक कारवाईचा निर्णय घेतला. संध्याकाळी 7च्या सुमारास गाडी येताच पथकानं दरवाजावर धाड टाकली. दार उघडलं आणि समोरचं दृश्य पाहून सगळेच हैराण झाले. त्या घरामध्ये जो काही भयंकर प्रकार घडत होता तो पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. घटना सविस्तर पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. अंधारात सुगंधी धूर, मेणबत्त्यांचं उजेड आणि हलकंसं पार्श्वभूमीवर संगीत ठेवलेलं होतं. मसाज ऑइल, सुगंधी टॉवेल्स आणि कोपऱ्यात बसलेल्या काही तरुणी. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट होती. पोलीस आत गेले तर समोर दिसलं मजल्यावर पसरलेल्या बेडशी कपाटात ठेवलेले परदेशी पासपोर्ट आणि एक लॅपटॉपमध्ये सुरू असलेलं बुकिंग सॉफ्टवेअर. तर तरुण, ज्याचं नाव सुमित बदलून आहे, तो नाव घाबरून उभारला होता. त्याच्या हातात फोन होता, ज्यावर चौकशी चालू होती. एक chat light arrive prepare room. पोलिसांनी चौकशी सुरू केली. पहिल्याच खोलीत दोन परदेशी मुली सापडल्या, एक थायलंडची आणि दुसरी नेपाळची. त्या दोघी घाबरलेल्या होत्या. त्यांनी सांगितलं की आम्ही स्पा थेरपी शिकायला आलो आहोत, पण इथं आम्हाला ग्राहकांसाठी पाठवलं जातं. प्रत्येक दुसऱ्या मजल्यावरती गेल्यावर अजून तीन खोल्या सापडल्या. प्रत्येक खोलीत लाईट्स, बेड, म्युझिक सिस्टीम्स आणि दरवाजावर लिहिलं होतं, "Session in progress, season in progress." पोलिसांनी जप्त केलं मोबाईल, कॅमेरे आणि 1.5 लाख रुपये रोख रक्कम. लॅपटॉपमध्ये 48 ग्राहकांची यादी होती. प्रत्येक नावासमोर रक्कम दिलेली होती, 2500 ते 8000 रुपयेपर्यंत. आणि त्या व्यवहाराचे रेकॉर्ड्स, पेटीएम, गुगल पे आणि काही क्रिप्टो ॲड्रेस त्या मुलींच्या चौकशीत समोर आले. सगळं धनराज, फ्री आणि अनुजा तिघांच्या नेटवर्कचा भाग होतं. सुमित फक्त लोकेशन मॅनेजर होता. परदेशी मुलींचं राहणं, खाणं, ग्राहक, बुकिंग सगळं त्यांच्या घरातूनच चालायचं. त्या मुलींना एका बंद खोलीत ठेवून प्रत्येक सकाळी नवीन शेड्यूल दिलं जायचं. त्यात लिहिलं असायचं, क्लायंट नंबर 11.
AM आणि नंबर 2 2 PM. त्यांच्या शरीरावर जखमा होत्या, काहींच्या डोळ्यात भीती होती. एका मुलीनं सांगितलं, जर कुणी नकार दिला तर आम्हाला अन्न बंद केलं जायचं, फोनवर बोलायला दिलं जात नाही. घर जे बाहेरून साधं वाटायचं ते प्रत्यक्षात जाळ्यातलं केंद्र होतं. खालच्या खोलीत कॅमेरे लावले होते, ज्यातून सेशन रेकॉर्ड केलं जायचं आणि काही परदेशी वेबसाईटवर व्हिडिओज टाकले जात होते. पोलिसांनी घर सील केलं, सुमितला अटक केली. त्यांच्याकडून काढलेल्या माहितीवरून शहरातील आणखी 9 ठिकाणी छापे टाकले. त्या रात्री 11 परदेशी मुली आणि 5 भारतीय महिलांना मुक्त करण्यात आलं. त्यांच्यात एक 15 वर्षाची मुलगी होती. ती गप्पच होती, पण तिच्या डोळ्यात भीतीचा इतिहास होता. संपूर्ण कारवाई 6 तास चालली. प्रत्येक खोलीतून पुरावे मिळाले. पावत्या, लिस्ट आणि ग्राहकांचे मेसेजेस. त्या लॅपटॉपमधील शेवटचा मेसेज होता, "Tomorrow new arrivals room Bangkok." आणि तो वाचताच सर्वजण थांबले, कारण ही घटना नव्हती, हे होतं एका शांत गल्लीतलं दिवसाढवळ्या चालणारं काळं. त्या रात्री पोलीस गाडी निघाली, घरावर सील लागला आणि गल्लीत पहिल्यांदा शांतता नव्हे तर भीती. लोक थांबून पाहत होते आणि घराकडे, जिथं दररोज सुगंध दरवळायचा, त्या सुगंधामागे दडलेला होता पापाचा वास.